नमस्कार, Sujata's Home Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर श्रीकृष्ण जन्माष्टमी जवळ आलेली आहे, त्यानिमित्तानं आज आपण बघतोय गोविंद लाडू म्हणजेच सुदाम लाडू. श्रीकृष्ण जन्माष्टमीला नैवेद्यासाठी हे लाडू बनवले जातात. हे लाडू खाण्यासाठी खूपच पौष्टिक आहेत, लहान मुलांना तुम्ही नेहमीच बनवून देऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा तूप गरम करायचं आणि यामध्ये मी दोन वाटी पोहे घेतले. तर कांदे पोहे बनवण्याचे पोहे किंवा पातळ पोहे तुम्ही इथं वापरू शकता. मंद गॅस ठेवून हे पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पोह्यांचा रंग किंचित लालसर होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. पोह्यांचा रंग आपल्याला खूप जास्त डार्क करायचा नाही, नाहीतर लाडूमध्ये त्याची करपट चव येते. तर इथं तुम्ही बघू शकताय अगदी थोडासा लालसर असा रंग आलेला आहे. पोहे छान असे भाजले गेलेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. अर्धी वाटी फुटाणे डाळ घेतली. फुटाणे डाळसुद्धा भाजून घ्यायची आहे. आता ही डाळ अगोदरच भाजलेली असते, त्यामुळे आपल्याला याला खूप जास्त भाजायचं नाही. अगदी एक ते दोन मिनटं फक्त गरम करून घ्यायची आहे. डाळ मऊ पडलेली असेल किंवा याला मॉइश्चर पकडलेलं असेल तर ते निघून जावं म्हणून आपल्याला ही डाळ थोडीशी गरम करून घ्यायची आहे. आता इथे आपली डाळ भाजून झाली, ही काढून घेऊया. इथं मी अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतलं. तर हे किसलेलं खोबरंसुद्धा आपल्याला किंचित लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये वापरलेलं सर्व साहित्य मी एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. तुम्ही घरामधील कोणतीही वाटी घेऊन त्या वाटीने सर्व साहित्य मोजून घेऊ शकता. खोबरं भाजताना गॅस अगदी कमी ठेवायचा आहे, नाहीतर खोबरं पटकन करपतं. तर इथे तुम्ही बघू शकता किंचित लालसर रंग खोबऱ्याला आलेला आहे. आता खोबरंसुद्धा काढून घेऊया. आता इथे मी कढईमध्ये पुन्हा अर्धा चमचा तूप गरम केलं. इथे मी सात ते आठ बदाम घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. आता हे आपण तळून घेणार आहोत. बदामाचे साल तडकेपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय बदामाचे साल तडकलेले आहेत, हे चांगल्या प्रकारे भाजले गेलेले आहेत. आता हे पण आपण काढून घेऊया. आता हे सर्व साहित्य आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. साहित्य थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय पोहे हाताने छान असे चुरले जात आहेत. आता थोडं थोडं करून हे साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय छान असं याचं पीठ तयार झालेलं आहे. एका भांड्यामध्ये हे काढून घेऊया. हाताला अगदी थोडंसं रवाळच लागते. अशाच पद्धतीने मी सर्व साहित्य बारीक करून घेतलं. आता इथं मी एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे मी अगोदरच भाजून ठेवलेले होते. तुमच्याजवळ जर भाजलेले शेंगदाणे नसतील तर कढईमध्ये तुम्ही एक वाटी शेंगदाणे भाजून घ्या. इथं मी शेंगदाणे सालासहित घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर साल काढूनसुद्धा घेऊ शकता. आता इथे मी सव्वा वाटी बारीक केलेला गूळ घेतला. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता शेंगदाणे आणि गूळ आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. एकदाच जमत नसेल तर थोडं थोडं करून दोन वेळा तुम्ही वाटून घेऊ शकता. तर इथे मी सर्व गूळ आणि शेंगदाणे बारीक वाटून घेतला. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घेऊया.
हे हाताने छान असं चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ सर्वत्र लागला गेला पाहिजे. हे साहित्य आपण बारीक करून घेतो तेव्हा याला थोडंसं तेल सुटल्यासारखं होतं आणि गुळाच्या ओलाव्यामुळे या मिश्रणाला बाइंडिंग येतं. साहित्य व्यवस्थित एकजीव करून घेतलं. तुम्ही इथं बघू शकता याची मूठ वळली जात आहे, पण याला अजून जास्त बाइंडिंग येण्यासाठी इथं मी एक चमचा तूप वापरलेला आहे. पुन्हा एकदा आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता याचे लाडू वळून घेऊया. लाडू तुम्ही लहान मोठे तुमच्या आवडीप्रमाणे वळून घेऊ शकता. तर अशा प्रकारे हाताने दाब देऊन हे लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मी मध्यम आकाराचे असे लाडू वळून घेतलेले आहेत. शेवटी लाडू असा हातावरती घोळवून घ्यायचा, म्हणजे याला थोडीशी चमक आल्यासारखं होतं. तर एवढ्या मिश्रणामध्ये मध्यम आकाराचे दहा ते अकरा लाडू तयार झाले. तर अशा पद्धतीने आपले गोविंद लाडू म्हणजे सुदाम लाडू तयार झाले. बनवायला अगदी सोपे आहेत, चवीला खूप छान लागतात, तोंडात टाकताच विरघळतात. तुम्ही हे लहान मुलांना वरचेवर बनवून देऊ शकता. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.